नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढत असून काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं असता सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा मुसळधार पाऊस, काही ठिकाणी अतिवृष्टी बघायला मिळू शकते. वादळी वाऱ्याचा वेग जास्त बघायला मिळू शकतो या ठिकाणी. तसंच रामघाट, चांदगड, आंबोली अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता या ठिकाणी आज दिवसभरामध्ये दुपारनंतर जबरदस्त जोर वाढत आहे या सर्व काही परिसरामध्ये. कुडाळ, महापन, मालवण, वायगणी, पाईप, कासल, दिग्रला, पदगाव, कडगाव या सर्व काही परिसरामध्ये जोर जास्तच आहे. अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता आहे. तर कणकवली, कुणकेश्वर, पोंडा तसंच राजापूर जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. रत्नागिरीमध्ये बघितलं असता रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जोरदार पाऊस राहील, वादळी वारे बघायला मिळू शकताय. तर बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर, माखजन, कोयना, पाटण सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता आहे. माखजन, गुहागर, चिपळूण, खेड, दापोली जोरदार पाऊस आज बघायला मिळू शकतो या ठिकाणी. प्रतापगडकडे जोर जास्त आहे. गोरेगाव, दिवेघर या सर्व काही परिसरामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस, भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी बघितलं असता दिवेघर, गोरेगाव, रोहा, लवासा हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. रायगड जिल्ह्यामध्ये अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन्स हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. सायंकाळच्या दरम्यान या सर्व काही परिसरामध्ये जोर वाढत आहे. खोपोली, कासमत, नेरळ जोरदार पावसाची शक्यता आहे. नवी मुंबई, मुंबईकडे देखील जोरदार पाऊस. ठाणे, उल्हासनगर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघरकडे जोर थोडा कमी आहे. आणि नाशिकमध्ये बघितलं असता नाशिककडे जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता असून काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. अतिवृष्टी सदृश पाऊस देखील तुरळक भागामध्ये बघायला मिळू शकतोय. जोर जास्त राहील मालेगाव, मनमाड, येवलाच्या परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी देखील जोर जास्त आहे. लासलगाव, पाटोदा, देवगाव, मंजूर, माळसाखरे, नागपूर, ओझर, जोपूल तसेच सटाणा, देवळा, चांदवड हा जो काही परिसर आहे, कळवण, ओझर या परिसरामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक, सिन्नर, त्र्यंबक, इगतपुरी मुसळधार पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, अहिल्यादेवीनगरकडे देखील दुपारनंतर पाऊस जोर वाढत आहे. बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा राहील, तर दुपारनंतर जबरदस्त जोर वाढत आहे. नाशिकच्या देखील जवळपास संपूर्ण भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता नाशिकमध्ये असून अहिल्यादेवीनगरकडे दुपारनंतर जबरदस्त जोर वाढत आहे. तर या ठिकाणी कोपरगावकडे बघितलं असता कोपरगाव, शिर्डी, जवळके तसेच श्रीरामपूर, संगमनेर जोरदार पावसाची शक्यता. राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते.
आणि मित्रांनो, पुणे जिल्ह्याकडे बघितलं असता पुणे जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये दुपारनंतर जोर वाढत आहे. तर या ठिकाणी जुन्नर, मंचर, चाकण, पुणे जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. वाघोली, लोणी, काळभोर, सासवड, शिवापूर, दायरी, सोनापूर, सुसगाव, पुनावली, आळंदी, चाकण सर्वत्र जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. लोणंद, फलटण, बारामतीकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि मित्रांनो, साताराकडे बघितलं असता सातारा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता आहे. जबरदस्त जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो सातारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये. तर या ठिकाणी सातारा, मेदा, वसटपूर, सौराट, रशी, शिंगावडे, कोरेगाव, रहिमतपूर, अंधा हा जो सर्व काही परिसर आहे, लोणंद, फलटण, बारामती सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं असता सोलापूरकडे दुपारनंतर जबरदस्त जोर वाढत आहे आणि सोलापूरमध्ये अतिवृष्टी या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस बघायला मिळू शकतो सायंकाळच्या दरम्यान. इंदापूर, अकलूज, पिलीव, सांगोले, पंढरपूर तसंच माहुली, चलगाव, मंगळवेढा, सोलापूर, अक्कलकोट अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि अतिवृष्टी सदृश्य पाऊस आपल्याला सायंकाळच्या दरम्यान सांगलीकडे देखील बघायला मिळू शकतो. सांगलीकडे वादळी वारे आणि जोर जास्त वाढत आहे. सांगली, मालगाव, देसिंग, कोची, नागज तसा हा जो काही परिसर आहे, विटा, मायणी, तासगाव, शिरळ, इचलकरंजी, शरागोपी, कोडा, जतनी, मकसुली, जक्राती, किरंगी सर्वत्र जोरदार पाऊस, अतिवृष्टी सदृश्य पाऊस, वादळी वारे बघायला मिळू शकत आहे. कोल्हापूरकडे बघितलं असता कोल्हापूरकडे देखील हा पाऊस बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाची शक्यता कोल्हापूरमध्ये देखील बऱ्याच भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता कोल्हापूरमध्ये आज दुपारनंतर काही भागांमध्ये आहे. कोल्हापूर, जुते, बहिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर या ठिकाणी जोर जास्त आहे. पावसाचा जोर कमी होत आहे या ठिकाणी. सकाळच्या दरम्यान जास्त जोर असून या ठिकाणी दुपारनंतर या ठिकाणी जोर थोडा कमी होत आहे. परोळा, सांगोळ मात्र जोरदार पावसाची शक्यता आहे. निपाणी, संकेश्वर, गारगोटी, राधानगरी, गगनबावडा जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरकडे बघितलं असता छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये अधूनमधून हलक्या सरी आणि पावसाचा जोर वाढत आहे. रात्रीच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगरकडे, धरण क्षेत्राकडे, निंबेजळगाव, बिटकीन, धाकेपाल, पैठण, दहीगावनी, भक्तापूर, गंगापूर सर्वत्र जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. वैजापूरकडे देखील जोरदार पावसाची शक्यता. उत्तर भागात जोर थोडा कमी आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. आणि जालना जिल्ह्यामध्ये बघितलं असता बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबळेश्वर नगर सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता. उत्तर भागामध्ये देखील मध्यम सरींची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये बीड, गेवराई जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. बीड जिल्ह्याच्या आणि छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस तुरळक भागामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये. तर मित्रांनो, धाराशिवकडे बघितलं असता धाराशिवमध्ये आज दुपारनंतर जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता देखील आहे धाराशिवमध्ये. तर या ठिकाणी कळंब, मासा, तारखेडभूम, येडशी पेठ हा जो काही परिसर आहे या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे, जोरदार पावसाची शक्यता आहे. येडशी पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर सर्वत्र जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि लातूरमध्ये बघितलं असता लातूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोर जास्त आहे. लातूर, औसा, निलंगा, सोनपाल, उदगीर, अहमदपूर, बर्दापूर जोर वाढत आहे. या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे.
आणि मित्रांनो, परभणीकडे बघितलं असता परभणीमध्ये रात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाची शक्यता आहे. रात्री जोर जास्त वाढत आहे. परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी, सोनपेठ, गंगाखेड जोरदार पाऊस. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटउमरी, भोकर आणि पेटउमरी, हिमायतनगर, उमरखेड या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. बाकी भागाकडे मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. आणि हिंगोलीकडे बघितलं असता हिंगोली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मात्र सायंकाळच्या दरम्यान जोर काही ठिकाणी बघायला मिळू शकतोय. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, नापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये देखील पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान वाढत आहे. नागपूर जिल्ह्याकडे बघितलं असता नागपूर तसंच कोडाली, काटोल, नरखेड, सावनेर सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. भंडारा जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, अधूनमधून हलक्या सरी. गोंदियाकडे बघितलं असता गोंदियामध्ये बऱ्याच ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण असून पावसाची शक्यता फार काही नाही. मात्र रात्रीच्या दरम्यान पाऊस बघायला मिळू शकतो. गोंदियामध्ये जोर थोडा कमी आहे. आणि मित्रांनो, गडचिरोलीकडे बघितलं असता गडचिरोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त राहील, अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. चंद्रपूरमध्ये बघितलं असता दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, अधूनमधून हलक्या सरी, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही चंद्रपूरकडे. यवतमाळमध्ये बघितलं असता यवतमाळ जिल्ह्यामध्ये दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळत आहे. सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान यवतमाळ, वर्धा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता. वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे तर उत्तर भागाकडे देखील जोर वाढत आहे सायंकाळच्या दरम्यान. लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजाच्या काही परिसरामध्ये. अमरावतीकडे देखील पावसाची शक्यता आहे. अमरावती, मोझरी, मोष्टी, आष्टी तसंच या ठिकाणी आसपासचा जो काही परिसर आहे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. अकोलाकडे अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तर वाशिम जिल्ह्याच्या काही भागामध्ये जोरदार पाऊस रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता देखील आहे. बुलढाणामध्ये रिसोड, लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, चिखली जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे रात्रीच्या दरम्यान. बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. तर मित्रांनो, खानदेशात रात्रीच्या दरम्यान जोर वाढत आहे. दिवसभर जोर कमी आहे, मात्र सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्यात या ठिकाणी जोर जास्त आहे. काढोरे, धरणगाव, एरंडोल, परोळा तसंच पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर या परिसरामध्ये जोरदार पाऊस. तर धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदेखेडा सर्वत्र जोर वाढत आहे रात्रीच्या दरम्यान. नंदुरबारमध्ये नंदुरबार, दोंडाईचा, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, कन्या, नवापूर, विसरवाडी सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. रात्रीच्या दरम्यान जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.